लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आता विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. भाजपा महायुतीला महाराष्ट्रामध्ये जोरदार फटका बसला आणि त्यानंतर त्यांनी लाडकी बहीण योजना आणली, वयोश्री योजनेची अंमलबजावणी सुरू केलेली आहे. आणि ही योजना किंवा या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यात का, नक्की काय परिस्थिती आहे याचा आपण मागोवा घेण्याचा आज प्रयत्न करणार आहोत. आज आपण आहोत आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये. औपे या आंबेगाव तालुक्यातील शेवटच्या टोकावर असणाऱ्या गावामध्ये आज आपण आहोत. येथील नागरिकांशी चर्चा करणार आहोत की नक्की ते सरकारच्या योजनांवर खुश आहेत का, सरकार सरकारच्या योजना त्यांना भेटल्यात का आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये ते कोणासोबत जाणार आहेत, महायुतीसोबत जाणार आहेत, महाविकास आघाडी बरोबर जाणार आहेत, शरद पवारांना साथ देणार आहेत की अजित पवारांना साथ देणार आहेत की उद्धव ठाकरेंच्या उमेदवाराला ते मतदान करणार आहेत, आदी बाबींवर आपण चर्चा करूया. औपे गावामध्ये आपण आहोत, येथे काही महिला आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू.
काय बोलायचं?
काय बोलायचं काहीतरी विचार.
लाडकी बहीण योजना जी आहे तिचा अर्ज भरला का तुम्ही?
भरला.
पैसे आले का खात्यात तुमच्या?
हो, आले.
अं, पहिल्यांदाच अशी योजना महाराष्ट्रात राबवली गेली, काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे योजना सुरू राहिली पाहिजे का?
योजना सुरू राहिली पाहिजे.
पण आता निवडणूक आली, निवडणूक आली म्हणून हे पैसे पाठवलेत खात्यावर असं बोललं जाते, तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे.
आणि आता ह्या तुमच्या गावामध्ये नक्की तुमच्या अडचणी काय आहेत? सरकारच्या योजना तुम्हाला दुसऱ्या भेटल्यात का?
काय काय भेटतात, काय काय नाही भेटते.
का नाही भेटत आहे? कोणत्या योजना नाही भेटल्या तुम्हाला?
नाही सांगता येणार.
नाही सांगता येणार. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. तुमचं हे गाव आहे, या गावाला ज्या सोयी सुविधा आहेत त्या आहेत का पुरेशा?
अं, आहेत बऱ्यापैकी आहे.
म्हणजे काय काय कामं झालेली आहेत?
अं, पाण्याची झालीत, रस्त्याचे झालेत, शाळा आहे, शिक्षणाची सोय आहे.
आश्रमशाळा जी आहे त्याच्यामध्ये दर्जेदार शिक्षण भेटतं का?
हा, चांगल्यापैकी भेट.
मधल्या काळात दुधाचा प्रश्न निर्माण झाला होता, दुधामध्ये आळ्या सापडल्या होत्या काही ठिकाणी, किंवा आश्रमशाळेतील मुलांना चांगलं जेवण दिलं जात नाही अशी ओरड होती. तर तुमच्या आश्रमशाळेतली काय परिस्थिती?
आमची आ- अपेक्षा तीच आहे का जेवण इथंच झालं पाहिजे, हे तिथून आणून इथं वास येते ते जेवणाचा उबट वास येतो.
उभट वास येत आहे.
हम्म, भाताचा वास येतो, मी जाऊन पाहिलेलं आहे तिथे.
मुलं खातात का ते जेवण?
काय पोटभर नाही खात, बराच वेळा इकडं कचरा टाकी देत, तिथंच टाकलेला असतं जेवण.
पोटभर नाही खात. आधी कशी परिस्थिती होती इथं? म्हणजे
आधी म्हणजे मग इथंच बनवायचं स्वयंपाक, इथंच ताजं ताजं.
मग आता ताजं येत नाही का? म्हणजे गरम येत नाही का?
ताजं येतंय, गरमच असतंय, पण मग तिथून गरम येणार तर डब्यात त्याचा वास येतो हम्म.
वास येतो. आणि अजून काय अडचणी आहेत आश्रमशाळेच्या?
आता दुसरं तर नाही काही अडचण नाही, शिक्षक आहेत, कर्मचारी आहेत.
पॅकिंग दूध भेटतं, त्या दुधाबाबत मध्ये तक्रारी झाल्या होत्या, तर दुधाबाबत काही तक्रारी आहेत का इथल्या?
नाही बरं का, त्याची काही कल्पना नाही, मी गेलो नाही
त्याची कल्पना नाही. अजून काय सुविधा व्हायला पाहिजेत तुमच्या गावामध्ये?
शाळेत.
हा, डिंबे धरणाचं पाणी तर नाही इथपर्यंत. पाणी तर पाहिजे, पाण्याची व्यवस्था इथंच कुठंतरी एखादा बंधारा झाला ना मोठा, दोन तीन गावाला त्याचा फायदा झाला पाहिजे, असा बंधारा झाला पाहिजे तिथं.
हम्म. म्हणजे खाली डिंबे धरण आहे, परंतु ही वरच्या टोकाला पाणी भेटत नाही.
मग तिथलं पाणी इथपर्यंत येणार, त्याचं बिल बिल तर येणार ना शेतकऱ्यांना. ते बिल आमच्याकडे इन्कमच नाही तेवढी, तर परवडणार नाही असं मला वाटतं.
मग तुम्हाला पाण्याची टंचाई कधी जाणवते?
उन्हाळ्यात मे मध्ये,
मे मध्ये. मग त्यावेळेस काय करता तुम्ही?
काय नाही, आपलं जेवढं पाहिजे तेवढंच वापरायचं, असं काही भरपूर वापरायचं नाही.
सरकार टँकर देतं का तुम्हाला?
टँकर नाही, आता पाणी पुरतं म्हणजे.
नाही, उन्हाळ्यामध्ये टँकर देतं का सरकार?
हा देते ना, याच्या अगोदर देत होतं बालीरवाडीत आमच्या टँकर यायचा.
आमदार कोणी माहिती आहे का तुम्हाला?
दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटील पस्तीस वर्ष आमदार आहेत, तरी ह्या समस्या सुटलेल्या नाही. ज्या पाणी पाण्याची समस्या तुमची आहे किंवा आता ही जेवणाची नवीन समस्या निर्माण झाली, तर असं का होतंय?
नाही, जेव पाण्याची तर बऱ्यापैकी सुटलेलीच आहे आता, ते ते सोडवत होतं आमची समस्या. साहेबांशिवाय दुसरं कोण इकडं काम नाही.
पण लोकसभेला शरद पवारांसोबत गेले मतदान, वळसे पाटलांसोबत राहिले नाहीत. अमोल कोल्हेंना चांगलं मतदान झालं, ते कशामुळे झालं?
त्याच्या त्यावेळेस नव्हतोच मी इथं त्यावेळेस सांगता.
आता देवदत्त निकम उमेदवार असतील शरद पवारांची ती शक्यता आहे, विरुद्ध दिलीप वळसे पाटील, हे कशी लढत होईल?
माझ्या मते समान समान अर्धा अर्धा होऊ शकतं इथं. आमच्या गावाचा अभ्यास तरी आताचा.
अर्धा अर्ध होऊ शकते.
हम्म.
यापूर्वी वळसे पाटलांनाच व्हायचं पूर्ण मतदान, आता हा बदल का झालाय?
काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी असावी,
का नाराजी आहे?
नाही सांगता येणार.
का वाटतं नाराज काय?
आपण काय तिथपर्यंत पोहोचत नाही ऑफिस.
पण नाराजी आहे.
हा.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. तुमचं गाव कोणतं?
आमचं हेच गाव.
काय सरकारवर खुश आहात का?
सरकारवर काही खुश आहेत, काही नाराज आहेत, काही योजना भेटत्यात तर इकडे महागाई वाढते. आज तेलाला काय भाव झालाय, डाळीला काय बाजार आलाय, म्हणजे प- काय सरकार योजना देत आहे, इकडे महागाई वाढत, मग त्याचा काय उपयोग होत नाही.
आता लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटलेत, मग त्याचा फायदा झाला ना लोकांना?
भेटले, झाला ना फायदा झाला, पण महागाई वाढली ना.
पण महागाई जास्त वाढली का? मग सरकार बाबत लोक खुश आहेत की नाराज आहेत?
सरकार तयार मग नाराजच आहेत.
नाराजच.
इकडे द्यायचं, इकडे वसूल करायचं, असं आहे मग.
आता आपले जे आमदार आहेत वळसे पाटील, ते सरकारमध्ये आहेत, आता ते परत निवडणुकीला उभे राहणार आहेत, त्याचा फटका बसेल का वळसे पाटलांना?
आता तसं नाही सांगता, शेवटी पब्लिकच्या मनावर आहे.
नाही, पण सरकारवर जी नाराजी, ती नाराजी सरकारमध्ये असणाऱ्या माणसावर असते ना,
असते ना, पण ते शेवटी वैयक्तिक नाही सांगता येणार.
वैयक्तिक सांगता येणार ना. तुम्हाला देवदत्त निकम माहित आहेत का?
आहेत ना.
ती येतात का इकडे?
हा, आलते माग मला वाटतंय.
मग आता मतदान जर झालं वळसे पाटील आणि देवदत्त निकम, तर कशी लढत राहील ही?
पण हे आता एखाद्या वेळेस फार समानच होईल.
समानच होईल. अशी का बरं परिस्थिती निर्माण झाली?
आता क- काय काय लोक म्हणतात जुना नको नवीन पाहिजे, काही म्हणतात जुनाच आहे तो चांगले.
आपण आहुप्यामध्ये आहोत. आंबेगाव विधानसभा मतदारसंघ या ठिकाणाहून सुरू होतो. आदिवासी पट्ट्यातील शेवटचं गाव आहे. या गावामध्ये यापूर्वी दिलीप वळसे पाटील यांचीच हवा होती. ऐंशी नव्वद टक्के मतदान दिलीप वळसे पाटील यांनाच व्हायचं. आता मात्र थोडा बदल जाणवतोय. ग्रामस्थ म्हणतात पन्नास पन्नास टक्के होईल. नक्की का ही परिस्थिती आली? अमोल कोल्हेंनाही चांगलं मतदान झालंय या भागामध्ये, आदिवासी भागामध्ये. आता विधानसभेला तो मतदानाचा ट्रेंड राहील का, याचा आपण मागोवा घेऊ. तुम्ही इथलेच का?
यांच्याशीच बोला.
इथलेच आहात का तुम्ही?
तू बोल, आपल्याला नाही बोलते सर.
हा, ओकेच.
तो सरकारच्या काही योजना भेटतात का?
भेटतात ना, भरपूर भेटतात.
आदिवासी विभागामार्फत विविध योजना येतात. तुम्हाला काय काय योजना भेटल्या आता?
आतापर्यंत भरपूर भेटल्या तशा योजना.
भेटल्यात.
हा,
काय योजना मिळवण्यासाठी एजंटांची गरज लागते का?
नाही लागत एवढी सहसा.
नाही लागत. तुम्ही आहुप्यामध्ये राहता, नक्की काय समस्या आहेत आहुप्याच्या?
समस्या तशा काहीच नाही आहेत, फक्त हेच बुवा जुना नेते नको नवीन पाहिजे असं काही काही लोकांचं चाललंय. काही म्हणतात नवीनच जुनच पाहिजे.
पण असं का चाललंय?
काय आता लोकांचं काही कार्यकर्त्यांना विश्वास राहिला नाही, त्याच्यामुळे एकमेरचा राग ते आपसात काढू लागलं
म्हणजे वळसे पाटलांवर नाराजी की कार्यकर्त्यांवर?
कार्यकर्त्यांनो.
कोणत्या कार्यकर्त्यांवर?
हे असंच आपलं इकडलं कार्यकर्ता तिकडलं असं काही
कार्यकर्ते नक्की काय करतात, का नाराजी?
काय माहिती आता काय करतात काय नाही हे नाही सांगता येणार, पण त्याच्यामुळे ते नाराजी व्यक्त करतात लोक.
अमोल कोल्हेंना मतदान चांगलं झालं या भागामध्ये, काय कारण होतं त्याचं?
काहीच नाही, नवीन नेते असल्यामुळं झालं.
आदिवासी समाज शरद पवारांसोबत राहत आलेला आहे आतापर्यंत. वळसे पाटलांनी शरद पवारांना सोडले, त्याचा फटका वळसे पाटलांना बसू शकतो का या निवडणुकीत?
तसं काय सांगता येत नाही.
शरद पवारांसोबत जातील का आदिवासी भागातील लोक, की अजित पवारांसोबत जातील, दिलीप वळसे पाटलांसोबत जातील?
शक्यतो शरद पवार संघात जातील.
शरद पवारांसोबत जातील. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा, काय सरकारवर खुश आहात का?
कशाचे खुश आहेत?
का बरं?
मला कुठलीच योजना भेटली नाही अजून. बायकोचं लाडक्या बहिणीचे पैसेही पडले नाहीत.
अर्ज भरलाय तुम्ही?
भरलं, सगळ्यांच्या आधी भरलंय.
का भेटलं नसेल तुम्हाला?
काय माहिती आता, सगळं कागदपत्र जाऊन सतरा वेळा चेक केलं तरी नाही भेटले.
तुम्ही अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, तलाठी यांना सांगितलं का?
हो, सर्वांना सांगून झाले.
मग काय म्हणणं आहे त्यांचं?
त्यांचं म्हणणं आहे, येतील.
आता सरकारची एवढी मोठी जाहिरात चालली, तुम्ही पाहत असाल टीव्हीवर, पैसे भेटले, काही लोक समाधानही व्यक्त करतायत.
हो हो,
मग सरकार मध्ये असे असं काय होतं, काहींना पैसे भेटतात, काहींना नाही भेटत?
मग इथंच चाललंय ना लफडे. याच्यामुळेच अं, मंडळी अं, काही गोष्टी नाराज होते, काही खुश होतात.
आता अमोल कोल्हे आणि शिवाजी आढळराव अशी लढत झाली.
हा.
हा भाग शिवाजी आढळराव पाटलांबरोबर नाही गेला तालुक्यातले असतानाही, ते अमोल कोल्हेंबरोबर गेले.
हो.
का गेले असतील?
काय गेले म्हणजे ते अं, इथं लो- लोकांना हे वाटले ना का टीव्हीवरती कार्यक्रम चांगला करतो म्हणजेच हा चांगला कार्यकर्ता आहे. हा,
अमोल कोल्हे शरद पवारांसोबत होते, त्याचा फायदा झाला का त्यांना?
मग त्याचाच फायदा झाला ना.
आता वळसे पाटील जे आहेत आपल्या आमदार, ते पस्तीस वर्ष शरद पवारांसोबत होते, परंतु आता त्यांनी एक निर्णय घेतला, ते अजित पवारांसोबत गेले, शरद पवारांसोबत थांबले नाहीत.
हो. हो. नाही.
त्याचा काय फटका बसेल का त्यांना?
अं, बसेल ना, बसेल नाही म्हणजे आत्ताच्या निवडणुकीला ना तुम्हाला तुमच्या म्हणजे माझ्या माहितीनुसार सांगतो, आजपर्यंत या पश्चिम पट्ट्यात जे केले हे फक्त अं, वळसे पाटलांनीच केले.
बसेल.
हे किती जरी अमोल कोल्हे आले, दोन्ही आले, परत आपले सगळे आमदार खासदार आहेत, पण त्यांनी कधी तोंड दाखवलं नाही. पण अं, वळसे पाटील ना सुखादुखाला सगळ्या गोष्टीला धावतो आमच्या, म्हणजे म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटतंय ना का वळसे पाटीलच शक्यतो येणे हे गरजेचे आहे.
पूर्वी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के लोक वळसे पाटलांसोबत होते ह्या परिसरातले, आता पन्नास पन्नास टक्क्यांपर्यंत आले.
हो.
हे का घडले?
काय घडलंय म्हणजे आता ते सांगायचे म्हणजे तात्पर्य असं का साहेबांनी थोडी डगमग झाली साहेबांची. काय डगमग झाली, ते भाजप सोबत गेले, बरोबर. मग त्याच्यामुळं पब्लिकची सुद्धा मनं फाटली का भाजप पक्ष हा योग्य वाटत नव्हता पब्लिकला, म्हणजे मग तिथं लोक फाटल्या गेली.
वळसे पाटलांनी भाजप सोडून शरद पवारांसोबत जावं का?
जावं ना, गेलंच पाहिजे.
परंतु आता शरद पवारांकडून देवदत्त निकम पण इच्छुक आहेत, मग दोघंही एकाच बाजूला आल्या मग कसं व्हायचं?
तरी पण पश्चिम पट्ट्यातल्या शक्यतो ना अं, वळसे पाटलांना शक्यतो अं, निवडून देतील.
वळसे पाटील भाजप सोबत महायुती सोबत राहिले तरी होईल का मतदान?
नाही नाही, भाजप सोबत गेलं मग नाही होऊ शकत.
माजी सरपंच आहेत आपल्यासोबत, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत, वळसे पाटलांचे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत. त्यांच्या समोर इथं लोकांनी नाराजी व्यक्त करून दाखवली. जी गावं नव्वद टक्के व्हायची ती गावं आता पन्नास टक्क्यांवर आलेत. सरपंच, का बदल झाला एवढा?
वस्तुस्थिती अशी आहे की आतापर्यंत जेवढं केलंय ना, लाईट असेल, रस्ता असेल, जेवढ्या योजना केल्या पूर्णतः दिलीप वळसे पाटलांनी केल्यात. परंतु वस्तुस्थिती हा बरोबर, हा तेच करणार.
वळसे पाटील आमदारच होते ना, मग आता तेच करणार ना.
परंतु वस्तुस्थिती अशी झाली की कुठेतरी दोन घर एखाद्या रोडच्या साईडला बाजूला होतात आणि मग तिथं तो मालक म्हणतो का, माझ्या घरी रस्ता आला पाहिजे. नाही रस्ता गेला का तो माणूस नाराज होतो. आता त्याच्या घरापर्यंत जाण्यासाठी जर समजा दुसऱ्या शेतकऱ्याचे जर दोन एकरच्या पटातून जर रस्ता जात असेल तर हा माणूस जागा देत नाही. कोण? शेतकरी. आणि त्याचं म्हणणं असतं का मला रस्ता आलाच पाहिजे. अशा काही गोष्टी किरकोळ कारकोळ असतात आणि त्याच्यामुळे मग लोक नाराज होतात.
वळसे पाटील एका बाजूला आणि शिवाजीराव आढळराव पाटील एका बाजूला. शिवाजी आढळराव पाटील शिवसेनेत होते, वळसे पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. त्यावेळेस आढळराव पाटलांनी काही निधी दिला की नाही इकडे?
आमच्या पश्चिम पट्ट्यात काही निधी दिला नाही, दिला असेल कुठे दुसऱ्या गावाला थोडा थोडा, परंतु जवळजवळ पंच्याहत्तर टक्के निधी हा खालच्या भागात दिला.
आता लोकसभेच्या निवडणुकीत दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव पाटील एकत्र होते, तरी ह्या भागातील लोक वळसे पाटलांसोबत गेले नाही, शिवाजीराव आढळराव पाटलांसोबत गेले नाही, ते शरद पवारांसोबत गेले, अमोल कोल्हेंसोबत गेले. का असं झालं?
<clears throat> वस्तुस्थिती अशी होती, आता समाज खूप शहाणा झालाय, मीडिया झाली आणि आपलं लोक सगळं टीव्हीला वगैरे पाहतात. आता जर पंतप्रधान म्हणले चारसो पार, सगळे खासदार टोटल चारशे चारशे भाजपचेच आले पाहिजेत, म्हणजे त्यांच्या विचाराची, तर लोकशाही राहील का? मग लोकशाही राहणार नाही. सुशिक्षित लोकांना सुद्धा वाटलं हे असं जर झालं तर लोकशाही संपून जाईल, म्हणून लोकांनी सुद्धा विचार करून असा विचार करून बाकीच्या लोकांना निवडून दिलं नाही. मग
आता विधानसभेची निवडणूक आहे, देवदत्त निकम शरद पवारांकडे उभे राहिले, वळसे पाटील महायुतीकडून उभे राहिले, कशी लढत होईल?
वस्तुस्थिती अशी आहे की आता वळसे पाटील शरद पवारांचे कार्यकर्ते आहेत, बरोबर, परंतु राजकीय नाही का कार्यकर्ते होते आणि अजूनही त्यांचा विचार ते मानतात.
आता कार्यकर्ते नाहीत ना.
पण वस्तुस्थिती अशी की काही गोष्टीमुळे राजकारणामध्ये आज विचार जर केला तर पवार साहेबांनी, आम्ही पवार साहेबांना मानणारी मंडळी सगळी, पवार साहेब हा आमचा ग्रँडफादर, पण वस्तुस्थिती अशी जर आता तोच विचार जर करत राहिलो आम्ही तर आज सोनिया गांधीला त्यांनी सोडून दिलं, मागचे मुख्यमंत्री आपले वसंतदादा पाटील त्यांना सोडून दिलं. मग आम्ही तेच म्हणायचं का आज सोनिया गांधी बरोबर म्हणजे काँग्रेस बरोबर साहेब जर असते तर आज संपूर्ण भारत देशाचा,
वळसे पाटलांचा निर्णय योग्य आहे असं तुम्हाला म्हणायचं का?
एक मिनिट, आज जर वस्तुस्थिती अशी जर काँग्रेस बरोबर जर साहेब जर असते ना तर अखंड भारत देशाचा एक बाप माणूस म्हणून आहे ना शरद पवार साहेब असते. याला सोड नाही ना, मला चूक एवढ्या मोठ्या नेते मला चूक काढायचीच नाही.
पवार साहेबांचा निर्णय चुकला.
वस्तुस्थिती एवढीच आहे की पवार साहेबांनी काँग्रेस पक्ष सोडायला पाहिजे नव्हता आणि तोच जर लावून धरला असता तर होल आणि सोल अखंड भारत देशाचा एक बाप माणूस होता तो. परंतु प्रत्येकाचं काहीतरी गणित चुकतात आणि त्याचे मग तो वस्तुस्थिती नाराज होते. परंतु आता समाज नाही, तालुक्यात गणित एवढंच आहे, साहेबांनी भरपूर लोकांसाठी काय केलं, किरकोळ कारकोळ नाही मिळालं का लोक नाराज व्यक्त करतात.
तालुक्याचे गणित चुकलेत का आता? आंबेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आहे घड्याळ चिन्हाचा अजित पवारांचा, तो कमी मताधिक्य आहे त्याला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार अमोल कोल्हे यांना या मतदारसंघातून मताधिक्य भेटले, तर हे कशामुळे झालं असेल?
मी मला सांगते ना का चारशे पारचा जर नारा दिला असेल तर चारशे पार करून मग लोकशाही राहिली का? लोकशाही राहतच नाही ना.
मग आता विधानसभेला काय होईल?
आता वस्तू वळसे पाटलांनी जेवढ्यासाठी लोकांच्यासाठी केलंय ना, एखाद्या कार्यकर्त्याचा समजा माझ्यावरती राग असेल सरपंचांवरती, तर वस्तुस्थिती असं अशी आहे की साहेबांवरती राग नसतोय, पण कार्यकर्त्यांनी एखाद्याचं काम नाही झालं ना.
पण सरपंचांवर का राग निर्माण झाला लोकांचा?
आज समजा तेराशे लोकसंख्ये तेराशे लोकसंख्येमध्ये समजा शंभर लोकांचं कामच नाही झालं तर मग लोक नाराज होणार ना आमच्यावरती सुद्धा.
अशा लोकांचा आरोप आहे की जे पुढारी लोक आहेत ते स्वतःच पाहतात, सर्वसामान्यांना योजना भेटतील याच्यासाठी प्रयत्न करत नाहीत. गावागावातले जे पुढारी आहेत, जे सरपंच आहेत ते स्वतःच मोठे झालेत, असे एक लोकांचा सूर आहे.
ऐक ना, ऐक ऐका साहेब, तसं पण आहे ना काही ठिकाणी स्वतःवरती आगपाखड करणारे आहेत, स्वतः योजना घेणारे आहेत, परंतु एखाद्या गावामध्ये एवढा सक्षम सरपंच एखादा जर असेल आणि तो पूर्णपणे काही गोष्टी सांगत असेल, देत असेल आणि ते होऊन जर लोक नाराज होत असेल, शेवटी हे काय हुकुमशाही नाही, लोकशाही आहे. मग ते करणारच ना तसं.
म्हणजे मतात बदल होऊ शकतो लोकांच्या.
मतात शंभर टक्के बदल होऊ शकतो. आणि वस्तू
आता देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील यांचं पन्नास पन्नास टक्के वातावरण आहे असं येथील नागरिक म्हणतात, तुम्हाला काय वाटतं?
दिलीप वळसे पाटलांनी साहेबांना, आपल्या देवदत्त निकम साहेबांना चेअरमन केलं, सभापती केलं, अनेक पदांवरती मोठ्या पदावरती नेऊन ठेवलं आणि तेच जर डाव घालत असतील ना तर हे बरोबर नाही. आज ते स्वतः स्वतः निकम साहेब
निकम म्हणतात आम्ही शरद पवारांसोबत आहोत, आम्ही सोडली नाही राष्ट्रवादी, वळसे पाटलांनी पवार साहेबांना सोडली.
अहो म्हणजे पवार साहेबांनी कशासाठी सोडलं असेल ते आपण त्यांना जाब विचारू शकत नाही. मग काँग्रेस पक्ष का सोडला त्यांना आम्ही जाब विचारू शकत नाही. आज एवढं मोठं राजकारण आहे, हा तर वळसे पाटीलला पण आम्ही विचारू शकत नाही.
तसं वळसे पाटलांना विचारू शकत
राजकीय गणित खूप मोठे असं असतात आणि राजकारणामध्ये बाबंदकी काय चालत नाही.
नाही. अजून काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. काय व्यवसाय तुमचा, काय करता तुम्ही,
आम्ही शेती करतो.
काय शेतामध्ये?
शेतामध्ये काही भात पीक पिकं काढतो.
वर्षभर शेती चालते काय ते?
हो, शेती चालते.
वर्षभर नाही, वर्षभर नाही, चारच एकच
वर्षभर नाही.
वर्षभर नाही.
एकच पीक आमचं.
आणि मग मग त्या एका पिकावर भागतं का तुमचं?
हम्म, आता ते बागून घ्यायच लागतं.
ते बागून घ्यायला लागते आम्हाला, बागून घ्यायला लागते.
रोजगाराच्या काय संधी आहे तिथे?
रोजगार काहीच नाही.
नाही, काहीच नाही.
आहुपे हे एक पर्यटन स्थळ आहे, पर्यटनाच्या दृष्टीने काय विकास झालाय का इथं?
रोजगार आम्ही सोडलो, दुसरं काय रोजगार आम्ही करायचं.
नाही झालं एवढं, नाही झालं.
मग अजून इथं आहुप्यामध्ये काय काम व्हायला पाहिजे?
त्या महाराष्ट्रात बरोबर आम्ही ते जास्त.
अं, ते प आता हे कड्याला बिड्याला बाबा काहीतरी व्हायला पाहिजे, असं पर्यटन स्थळ व्हायला पाहिजे अवघड.
शासनाने इथे पर्यटन स्थळ म्हणून विकसित करायला पाहिजे.
हा, केलं पाहिजे.
शेजारचा जुन्नर तालुका पर्यटन तालुका म्हणून घोषित झालाय, आंबेगाव अजून झालेला नाही.
हा, आंबेगाव झाले नाही,
मग काय वाटतं तुम्हाला,
ते करून घेतलं पाहिजे ना स्थानिक आमदारांनी, स्थानिक आमदारांनी.
कोणी काय केलं पाहिजे? तुम्ही कधी आमदारांकडे मांडलंय का तुमचं म्हणणं?
नाही मांडलं नाही आम्ही,
आता विधानसभेला येतील प्रचाराला, विद्यमान आमदार येतील, विरोधी उमेदवार येतील देवदत्त निकम, त्यांच्याकडे हा प्रश्न मांडणार का तुम्ही?
मांडणार ना.
आता या परिसरातील लोक कोणासोबत जातील?
आता आता सांगितले ना त्यांनी का पन्नास पन्नास टक्के मतदान इकडे तिकडे होऊ शकते.
का बरं असं का परिस्थिती निर्माण होते? काय वाटतं तुम्हाला, का असं होते?
काही सांगता नाही बरं का काय.
खरं सांगा, काय तिथं काय तुमच्यावर दबाव नाही, तुम्हाला काय वाटतं ते सांगा.
नाही, दबावाचा प्रश्न आहे पण सांगता नाही येत, कारण की हा आहे ना.
तुम्हाला तुमचं मत मांडण्याचा अधिकार आहे, तुम्हीच मांडू शकता. मग
तर मला तरी वाटतं पन्नास पन्नास टक्केच होईल, शंभर टक्के.
पन्नास पन्नास टक्के होईल.
हा
म्हणजे आंबेगावची लढत टफ आहे,
हा, टफ होणार आहे. सांगता नाहीत कोण येईल ते.
सांगता नाही.
नाही.
आपण आहुप्यामध्ये होतो आणि आहुप्यातील नागरिकांशी आपण संवाद साधला की नक्की विधानसभेला काय होणार. जे सरकार आहे आता विद्यमान सरकार आहे त्याच्या योजनांवरही नागरिकांनी नाराजी व्यक्त केली, वळसे पाटलांच्या कामावरही काहींनी समाधान व्यक्त केलं. तरीही येथील एकंदरीत अंदाज घेतला तर आहुपे गावामध्येही किंवा आहुपे परिसरामध्येही दिलीप वळसे पाटील आणि देवदत्त निकम अशी लढत झाली तर पन्नास पन्नास टक्के मतदान होईल अशीच परिस्थिती येथील नागरिकांनी बोलून दाखवलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विलास बोरसर, sandeepkhale, Ahupe, Ambegaon.
Facebook आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.